Hey friends, what's up and welcome back to my channel. आज आपण जातो या ठिकाणी. हे ठिकाण वडाळा या गावामध्ये असून यांना शेख फरीद बाबा असे म्हणतात. मे महिन्यामध्ये इथे यात्रा असते, त्यामुळे तुम्ही बघू शकता की इथे किती सुंदर फुलांची सजावट केली आहे. ही सजावट झेंडूच्या, निशिगंधा आणि गुलाबाच्या फुलांसोबतच इतर काही फुलांनी केली गेली होती. तुम्ही बघू शकता की या घोड्याची देखील फार सुंदर सजावट केली गेली आहे. इथं हा प्रसाद भेटत होता, गोड भात. So friends, as I told you की मे महिन्यात इथली यात्रा सुरू असते. So let me show you की आम्ही या यात्रेतून काय काय खरेदी केलं. यात्रेतलं क्लचेसचं कलेक्शन आम्हाला खूप आवडलं. सो आम्ही हे दोन बटरफ्लायचे क्लचेस, हे दोन स्टोनवाले क्लचेस आणि हा एक ब्लॅक कलरचा सिम्पल क्लच घेतला आहे. हा मम्माला आवडला. सो हां, आणि ही मम्माने साडीसाठी एक पिन घेतली, तिच्याकडे आहे बट तरी पण तिला ही आवडली कारण ही अशी नाजूकशी आहे. आणि शिवण्यासाठी ही पिन घेतली आहे. मी मा मी स्कूलला जाताना माहीत नाही कशासाठी, बट हा हे घेतलं आहे. आणि शिवण्यासाठी आम्ही ही थार घेतली आहे. सो ही एक जीप आहे खेळण्यासाठीची, मीडियम थार जीप. आणि तिला असं वाहनं आवडतात, तिने मोबाईलमध्ये बघून पण खूप खुश होते. So we thought of taking this for her. आम्ही हे घेतलं आहे तिच्यासाठी. हां, आम्ही एवढीच खरेदी केली आहे यात्रेमधून. So friends, that's it for our today's video. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.